नमस्कार. प्रत्येक बाबतीत शुभ असलेला काळ म्हणजे नवरात्राचा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. या काळात देवीची पूजा खऱ्या मनाने केली तर प्रत्येक अडचणी दूर होऊ शकतात. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीच्या दिवसांना अत्यंत पवित्र मानले जाते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही विशेष उपाय केल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या सहजच दूर होतील. नवरात्रीचा सण हा वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. एक चैत्र नवरात्र, दुसरे शारदीय नवरात्र आणि उर्वरित 2 गुप्त नवरात्र असतात. हे 9 शुभ दिवस नवदुर्गेच्या 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते आणि नवदुर्गेच्या या रूपांना समर्पित आहे. नवरात्रीचा हा काळ खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे या काळामध्ये तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर मी आज तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आहे बुधवार आणि आज आहे नवरात्रातील तिसरी माळ. आज हा उपाय आवर्जून करा. आज संध्याकाळी उशीखाली ठेवा ही एक वस्तू, म्हणजेच तुम्हाला फक्त 2 हळकुंड उशीखाली ठेवायचे आहेत. आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी लिहायला विसरू नका. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. तुम्ही नक्कीच हा उपाय करा आणि चमत्कार पहा. नवरात्र उत्सव हा असा एक सण आहे जो वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे. या उत्सवात नवदुर्गाची पूजा केली जात असल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतातच, त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे अडचणी दूर होतात. जी देवीची वेगवेगळी रूपे आहेत आणि स्त्री शक्तीचा गौरव करतात अशी नवदुर्गा रूपे आहेत. दुर्गा हे उग्र रूप आहे तर महागौरी हे शांत रूप आहे आणि तेजस्वी रूप आहे. असे देवींच्या रूपांचे वेगवेगळ्या 9 रूपांचे वर्णन केले गेलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा सण आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसामध्ये एक विशिष्ट रंगाचे कपडे देखील घातले जातात, परंतु प्रत्येकालाच हे शक्य नसेल तर तुम्ही फक्त मनोभावे देवीची पूजा केल्याने देखील तुम्हाला माता नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते, ज्यात मुलींना देवीच्या 9 रूपांचे प्रतीक मानून त्यांचा आदर सन्मान केला जातो, त्यांना भेटवस्तू दिल्या जातात. आज तृतीया तिथी म्हणजे 2 दिवस असणार आहे. या खास दिवशी आपण देवी चंद्रघंटेची पूजा करणार आहोत. यंदाच्या नवरात्रीमध्ये तिसरा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे, म्हणून ती तृतीया तिथी ही दोन्ही दिवस साजरी केली जाणार आहे. या खास दिवशी आपण चंद्रघंटा देवीची पूजा करतो. भागवत पुराणानुसार देवीचे हे रूप खूप शांत प्रेमळ आहे, त्या सुख आणि समृद्धी देतात. चंद्रघंटा देवीची पूजा मनोभावे केल्याने तुमच्या आयुष्यात सुख शांती वाढते.
घरामध्ये प्रेम सलोखा कायम टिकून राहतो. तुमच्या घरात सतत अडचणी असतील किंवा तुमच्या घरामध्ये कोणाचेही कोणाशी पटत नसेल, सतत वादविवाद असतील, नवरा बायकोमध्ये भांडणे असतील, मुलेही तुमच्या ऐकत नसतील किंवा घरामध्ये सतत तुमच्या कोणी ना कोणी काही ना काही कारणास्तव चिडचिड करत असेल किंवा कारण नसतानाही जास्त चिडचिड होत असेल तर तुमच्या घरामध्ये प्रेम सलोखा हा कमी आहे आणि यामुळेच घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात वाढते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील टिकत नाही. सर्व कारणं एकमेकांवरच अवलंबून असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्ही आनंदी वातावरण ठेवले, सकारात्मक वातावरण ठेवले तर माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करणार, कारण सकारात्मक वातावरणामध्येच लक्ष्मीला राहायला आवडते. तुमच्या घरातील भांडणे, वादविवाद कमी झाले आणि प्रेम सलोखा वाढला तरच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. त्यासोबतच तुमच्या इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यासाठी तुम्हाला आजचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि खास दिवस या उपायासाठी विशेष मानला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून हा उपाय करा. वेळात वेळ काढून करा, पण कराच, कारण अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. कारण तुमच्या घरातील प्रेम सलोखा वाढला, भांडणे दूर झाले तरच तुमच्या घरामध्ये बाकीच्या चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतील. तर मग आजचा हा प्रेम आणि सलोखा वाढवणाराच दिवस आहे, कारण माता चंद्रघंटेच्या रूपाची या दिवशी पूजा केली जाते आणि देवीच्या शांत आणि प्रेमळ रूपाची पूजा केल्याने आत्मविश्वास वाढतो, भौतिक सुख मिळतात. चला तर मग आता बघूयात आपण चंद्रघंटा देवीची पूजेसोबतच तुम्हाला आज कोणता उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता किंवा तुम्ही तिन्ही संध्येच्या वेळेत केला तरीही चालेल. 6:30 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत तिन्ही संध्येची वेळ असते. त्या वेळेमध्ये माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत असते, तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. माता लक्ष्मी घरी येण्याच्या वेळेत तुम्हाला हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, कारण हा उपाय आहे हळकुंडाचा. 2 हळकुंडाचा हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरातील सर्व दोष तर दूर होतीलच, भांडणे संपतील, वादविवाद संपतील, प्रेम सलोखा वाढेल, त्यासोबतच माता लक्ष्मी देखील तुमच्या घराकडे आकर्षित होईल, कारण हळकुंड हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेतच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाहीच जमला तर रात्री करा आणि आज नाही जमला तर तुम्ही नवरात्रातल्या कोणत्याही दिवशी करू शकता. सर्वच दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहेत, तर तुम्ही कोणत्याही दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, परंतु तुम्ही आज केला तरी चालेल. देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा, त्यांच्या कपाळावर घंट्याच्या आकाराचा चंद्र आहे, त्यामुळेच त्यांना चंद्रघंटा असे म्हणतात. या नावात खूप तेज आणि प्रेम आहे. देवी चंद्रघंटाचं रूप खूप सुंदर आणि शांत आहे. त्यांची शक्ती खूप मोठी आहे असे देखील म्हणतात. त्या आपल्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि समृद्धी देत असतात.
चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने आपल्या जीवनात नक्कीच यश मिळते. तृतीया तिथीला देवीची पूजा ही आवर्जून करावी, त्यामुळे देवीची कृपाप्राप्ती आपल्यावर राहते. तर पूजेनंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चंद्रघंटा देवीच्या पूजेमध्ये तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाची झेंडूची फुले अर्पण करायची आहेत. तुम्ही लाल फुले कोणतीही करू शकता किंवा पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं अर्पण करू शकता. ही फुले म्हणजे देवीच्या प्रेमाचं, शक्तीचं प्रतीक आहे असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही देवीची शास्त्रोक्त आणि योग्य पद्धतीने पूजा करून त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी तृतीयाला चंद्रघंटा देवीला खिरीचा नैवेद्य देणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे देवीला केशर मिश्रित खीर नैवेद्य अर्पण करा. केशर नसेल तर काही हरकत नाही, पण खिरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण करावाच. त्यासोबतच आपण त्यांना लवंग, पंचमेवा, वेलची आणि दुधापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. त्याशिवाय तुम्ही देवीला फक्त खडीसाखर देखील अर्पण करू शकता आणि पेढेसुद्धा अर्पण करू शकता. तर आज संध्याकाळी विधिवत पूजा करून देवीला नैवेद्य अर्पण करून आरती करून झाल्यानंतर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर तुम्ही संध्याकाळी देखील आरती करत असाल, ते झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तुमचे वैवाहिक जीवन विस्कळीत असेल, तुमच्या दोघा नवरा बायकोंमध्ये देखील प्रेम सलोखा नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करावा, अत्यंत प्रभावी ठरणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचे आहे आणि देवीसमोर म्हणजे तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाची साडी नेसली तरी उत्तम ठरेल किंवा लाल रंगाची ओढणी तुम्ही अंगावर घेऊ शकता. त्यानंतर हळदीच्या 2 हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत. 2 हळकुंड आणि त्यामध्ये एक तुम्हाला चांदीचे नाणे तुमच्याकडे असेल तर ते ठेवा, ते नसेल तर तुम्ही 1 रुपया ठेवू शकता आणि ते देवीला समर्पित करा. यानंतर देवीला हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहे आणि हे 2 हळकुंड आणि एक नाणं अर्पण करून त्याला देखील हळद कुंकू अक्षता फुले व्हायचे आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्यायाचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही गुगलवर बघू शकता, तिथे तुम्हाला मिळून जाईल. पठण करा किंवा यूट्यूबवर लावून देखील ऐकू शकता. त्यानंतर खऱ्या मनाने देवीला प्रार्थना करायची आहे. माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ दे, नवरा बायकोमध्ये प्रेम सलोखा राहू दे, भांडणे, किटकिटी, वाद, चिडचिड सगळं घरातील दूर होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण राहू दे, यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ते 2 हळकुंड आणि ते 1 रुपयाचे नाणे तुम्हाला तुमच्या लाल रंगाची तुम्ही साडी नेसली असेल तर त्या साडीच्या पदरात किंवा मग ओढणी असेल तर ओढणीच्या पदरामध्ये गाठ मारून ठेवायची आहे, थोड्या वेळासाठी ठेवायची आहे. आणि त्यानंतर रात्री जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता किंवा तुमच्या उशीखाली ठेवायचे आहे. या उपायाने देवी मातेची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील आणि तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल, भांडणे कटकटी दूर होतील आणि नवरा बायकोमध्ये देखील प्रेम सलोखा वाढेल आणि घरातील सर्व सदस्यांमध्ये देखील प्रेम सलोखा कायम टिकून राहील आणि प्रत्येक अडथळा देखील दूर होईल. तर हा असा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करा. माता लक्ष्मीला हळद अत्यंत प्रिय आहे.
आणि आज नवदुर्गेच्या प्रेमळ रूपाचे आणि शांत रूपाचे प्रतीक असलेला हा दिवस असल्यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करा. आज संध्याकाळी करणं नाही झाला तर तुम्ही 9 दिवसात कधीही करू शकता. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तुम्ही नक्की करा आणि तुमचा चमत्कार मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच प्रेम सलोखा वाढलेला तुम्हाला दिसेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.